मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 62. तेरे मेरे सपने अब एक रंग है, जहां भी ले जाए राहें हम संग है. अंकल! कारमधून पाऊल बाहेर ठेवता क्षणी आर्या शाळेच्या लॉबीकडे धावली. राजीव अंकल हात पसरून तिचे स्वागत करण्यास सज्ज होते. तिच्या आधी येऊन तिची वाट पाहत त्यांना थांबलेलं पाहून काल रात्रीचा लुटुपुटूचा राग पळून गेलेला. अंकलशी हायफाय करणं सुरू असतानाच हळूवार पावलं टाकत चालत येणाऱ्या मेघाला जाऊन जिया बिलगली अन ओघाने गालावर गोडगोड पापीची देवाणघेवाण झालीच. त्याच्या जवळ पोहोचत बारीकशा हसूसोबत हाय हॅलो झालंच. राजीव, thanks. आजही बऱ्याच मीटिंग्सची ॲडजस्टमेंट झाली असणार. श्वेताच्या एंगेजमेंटची बरीच कामं असतानाही खास आर्यासाठी वेळ काढून आले आहात, माहीत आहे. मेघा, आर्यासाठी मी वेळ नाही काढणार तर कोण? असंही हे पिल्लू नटखट आहे, रागावतं पटकन, सेम मम्मासारखं आहे. तो आर्याच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवून उभा. सकाळी 7ची वेळ अन आंतरशालेय फुटबॉल मॅचसाठी जमलेल्या शाळांच्या टीम्स, त्यांचे कोच अन बघायला आलेले पालक, सिंघानिया शाळेचे स्टुडंट्स आणि टीचर्स, शाळा गजबजून गेलेली. गर्दीतून वाट काढतच चौघे ग्राउंडच्या दिशेने निघालेले. आर्या अन राजीवच्या गप्पा रंगलेल्या. टीम मेंबर्सची नावं, सेंटर फॉरवर्डपासून ते लेफ्ट बॅक पोझिशनपर्यंत कोण कोणत्या पोझिशनवर खेळणार याची माहिती, कोण स्ट्रॉंग प्लेअर, कोण थोडंसं वीक आहे, आपल्या काय चुका होतात हेही तेवढ्याच प्रामाणिकपणे सांगितलं. कधीकधी बॉलमध्ये पाय अडकून कशी पडते याचं सुरस वर्णन ऐकतच चौघे निघालेले. वाटेत शाळेतील मित्रमैत्रिणी भेटत होत्या. ऑल the best करण्यासाठी पुढे आलेले हात, play well, we have to win असे म्हणता क्षणी आर्याच्या चेहऱ्यावर उमटणारे ते किंचितसे tension. Play football match with passion and heart, don't worry, you will succeed. तिच्या खांद्यावर थोपटत राजीवने दिलेले प्रोत्साहन तिची काळजीची रेषा कमी करून गेले. चारही बाजूंनी प्रेक्षकांना बसण्यासाठी बांधलेल्या 10-12 पायऱ्यांचं मिनी स्टेडियम अन मधोमध शाळेचं छोटंसं फुटबॉल कोर्ट मुलांच्या गोंधळाने दुमदुमत होतं. आपली फुटबॉल टीम दिसता क्षणी त्यांना जोमाने हात हलवत मी आले आहे असं सांगणारी आर्या तिघांकडे बघून एकदा छानसे हसली. I have to go. तिला ऑल the best करत डोक्यावरून हात फिरवत आशीर्वाद देण्यास दोघांचाही हात एकाच वेळी पुढे आला.
दोघेही थबकले, गोंधळले किंचितसे अन मग एकमेकांकडे पाहत हसलेही गोडसे. आर्याच्या डोक्यावर हात फिरवण्याचा मान तिच्याकडे सोपवत तो पाठीवर शाब्बासकी देत गरजला, मेरी छोटी शेरनी, बिनधास्त खेळ, मी आहे इथेच. आर्या वळून पळणार तेवढ्यात त्याने हाताने धरून अडवले. आयु बेटा, वेट, असं म्हणत सहजच गुडघ्यांवर खाली बसला. तिच्या उजव्या बुटाची सुटलेली लेस नीट करकचून बांधून दिली आणि डाव्या बुटाचीही तपासून पाहिली, नीट घट्ट बांधली आहे ना? हे घडत असताना अंकलच्या खांद्यावर प्रेमाने ठेवलेला आर्याचा हात आणि तिच्या नजरेतील ते गोंधळलेले भाव. अरे अंकल, हे काय करतायत? हे तर नेहमी आजोबा करतात आठवणीने. मम्मा तर फक्त ओरडते, आर्या लेस पण नीट बांधता येत नाही का? पण अंकल माझे आहेत, फक्त माझे, माझे स्वीट बडी. अन मग हसत उभे राहत पळा टीमकडे असं म्हणत त्याने पाठीवर थोपटले. तो खाली बसून उभा राहीपर्यंत मेघा मात्र भारावून त्याच्याकडे पाहत होती. राजीव, मी तुमच्या जागी असते तर कदाचित आर्याने ओरडा खाल्ला असता अन रिस्पॉन्सिबिलिटी विषयावर मिनी लेक्चर, आणि तुम्ही सहजच आर्याच्या शूजची लेस बांधलीत. गोष्ट तशी साधीशीच, पण आर्याचं तुमच्या आयुष्यातील महत्त्व प्रकर्षाने जाणवून देते. जिया लहान असताना तिची सगळी छोटी छोटी कामं तुम्ही केली असतील ना? कळतंच ते तुमच्या त्या सहज वागण्यातून. पण माझी आर्या आजपर्यंत मुकली या सगळ्याच गोष्टींना, डॅडच्या प्रेमाला, काळजीला, सोबतीला. यालाही कदाचित मीच जबाबदार. समीरच्या आठवणीत इतकं गुरफटून घेतलं की आर्याच्या आयुष्यातील ही गरज नाही ओळखता आली. आज तिला तुमच्यासोबत आनंदात पाहते तेव्हा जाणवतं, राजीव, आर्यासाठी तुम्ही खूप जास्त महत्त्वाचे आहात. तिच्यावर असंच प्रेम करत राहा. जियाही आर्याच्या पाठोपाठ फुटबॉल टीममधील मैत्रिणींना ऑल the best करण्यासाठी पळाली. अन पुन्हा पालक अन मुलांच्या जत्रेत हे दोघेच. काय बोलावे या विचारात किंचित अवघडलेले. बसूया ना पुढे जाऊन? त्याच्या प्रश्नाला तिने हसतच मान डोलावून दिलेलं उत्तर. एक एक पायरी उतरून खाली निघालेलेच की त्याने सहज वळून पाहिले. मग कालचं गाणं आज नाही गुणगुणायचं का? प्रसन्न हसत त्याचा प्रश्न आणि त्याच्या अचानक वळून पाहण्याने थबकली. एक पायरी पुढे चालणाऱ्या त्याचा चेहरा आज पहिल्यांदा तिच्या चेहऱ्याशी समांतर, उंचीतील अंतर पायरीने मिटवलेले अन त्याचे जर्द तपकिरी डोळे तिच्यावर रोखलेले.
गुणगुणायचं कशाला, जर क्षणाक्षणाला गाणं जगत असेन, अनुभवत असेन. थोडीशी मान तिरपी करत तिचंही हसतच उत्तर अन त्याचे संभ्रमात बारीक झालेले डोळे. What do you mean by that? आता तिच्याकडे वळूनच उभा. जीन्सच्या खिशात बोट अडकवत त्याचा थेट प्रश्न. नथिंग. आपल्या मोरपिशी चुडीदारची ओढणी हातात गुंतवत तिचं पायरीकडे बघतच उत्तर. नथिंग? रिअली? नथिंग म्हणत डोललेल्या मानेसोबत कानातील मोत्याचे झुमकेही हललेच किंचित अन हळूच वर पाहत झुकलेल्या पापण्या. मेघा, माझ्या फिलिंग्स अडवत नथिंगच्या या उत्तरात लपेटत तुमच्यासमोर सादर करणं ही माझी सवय आहे. राजीव, तुम्ही तर आजकाल स्पष्टवक्ते झालेले आहात. मग तुमचं हे नथिंग आमच्याजवळ असू दे, आमच्या भावना लपवायला. मेघा, हे गोड हसणं की लाजणं जे काही आहे, it's just captivating. बस आप यूं ही मुस्कुराते रहे और हम आपको ही देखते रहे. काश ये लम्हा यही थम जाए. राजीव, हे असे पाहू नका. माझे विचार स्तब्ध होतात, श्वास अडकतो आणि हृदय, त्याचं तर काही खरं नाही. प्लीज, आजूबाजूला पुष्कळ जण आहेत. पुन्हा एकदा आजूबाजूच्या कोलाहलात स्वतःचेच जग निर्माण केलेले दोघे. एका पायरीवर तो अन एकावर ती. आजूबाजूने जाणारे येणारे पालक, मुले, शिक्षक सर्वांचाच विसर पडलेला. अंकल, साईड प्लीज, असं म्हणत एक छोटुकला राजीवला वाटेतून बाजूला होण्यास सांगत होता. सुंदर क्षणात डिस्टर्ब केले म्हणून किंचित उमटलेल्या आठ्या. त्याला पाहून खुदकन हसत सैलसर वेणीतून निसटलेली बट तिने कानामागे सरकवली अन चष्मा सारखा करण्याच्या बहाण्याने त्याने तिच्या चेहऱ्यावरची नजर हटवली. हे काही क्षणही युगासमान भासलेली ती अन या क्षणांना अविरत जगता यावे हा मानस असलेला तो. पुन्हा वळून पायरी उतरू लागला आणि ती त्याच्या पाठी, मध्येच गालात हसत, आनंदात डोळे मिटत. Hello doctor Pradeep. राजीवने त्याच्यासमोर उभ्या असलेल्या पाठमोऱ्या व्यक्तीच्या खांद्याला हात लावत हसत हाक मारली. राजीवच्या एक पाऊल पाठी चालणारी मेघा ते नाव ऐकून थबकलीच. राजीवच्या हाकेने एकाच वेळी मागे वळून पाहणाऱ्या प्रदीप अन प्रियाला पाहून पायाखालची जमीन सरकायचीच बाकी होती आणि प्रिया मात्र मिश्किल हसून बघत होती. एकदा मेघाच्या घाबरून पांढऱ्या फटक पडलेल्या चेहऱ्याकडे अन एकदा तिच्या एक पाऊल पुढे असलेल्या राजीवच्या प्रसन्न हास्याकडे. डॅड आणि मॉमचे रेग्युलर चेकअप करणारे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर प्रदीप अशी राजीवने ओळख करून देताच मेघा प्रदीप अन प्रियाकडे पाहून कसनुसं हसली.
Megha is our friend Rajiv. प्रदीपने मोकळे हसत दिलेले उत्तर अन प्रियाने मेघाला आनंदात कडकडून मारलेली मिठी. एकमेकांना आधीच ओळखत आहोत तर छानच, या आनंदात राजीव. तर आजच सगळे ओळखीचे भेटायचे होते का, या बुचकाळ्यात पडलेली मेघा. प्रदीप अन राजीवजींची ओळख, देवा का हे सगळं माझ्याच बाबतीत का? वर्ल्ड is small असं ऐकलं होतं, पण एवढे स्मॉल? माझ्या ओळखीचे मित्रमैत्रिणी राजीवजींच्याही ओळखीचे. हो, आता प्रदीपजी नानावटीसारख्या हॉस्पिटलमध्ये प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट, त्यांचे पेशंटही सगळे सेलिब्रिटीज, पण तेच राजीवजींच्या मॉम आणि डॅडचे पण डॉक्टर असतील हा विचार डोक्यात कधीच आला नाही. मी आणि राजीव असे सोबत, प्रिया समोर, देवा वाचव रे. प्रिया आता मला काही सोडत नसते. गेले 15 दिवस फोन आणि मेसेज करून पिडते आहे मला. तुझा मितवा कसा आहे? बावळट कुठची. ओळखीची औपचारिकता संपली. एक मिनिट हा, असं म्हणत प्रियाने मेघाच्या हाताला धरून 4-5 पायऱ्या खाली उतरवले. प्रदीप राजीवपासून लांब पण दृष्टीच्या टप्प्यात. अगं किती घाई, अशी काय खेचती आहेस? मेघा किंचित वैतागलेली. काय ग, जोडीने फिरा म्हटलं तर लगेच मनावर घेतलंस, सगळीकडेच जोडीने. तिला कोपर मारत प्रिया राजीवकडे पाहत होती. गप ग, हळू बोल, ऐकतील ना ते. राजीवची त्यांच्याकडे पाहणारी नजर चुकवत मेघा कुजबुजली. ओ हो, एवढं लाजायला काय झालं? मी लाजत नाहीये. हे बोलतानाही मान आणि नजर खालीच होती. क्षणभर त्याला पाहून झुकलेली. काहीही बोल मेघे, या ग्लासमध्ये तर he looks damn handsome यार. प्रियाच्या या कमेंटवर मेघाने सणकून एक चापट तिच्या हातावर मारलीच. चूप ना, तू तुझ्या नवऱ्याकडे बघ ना, माझ्या. तुझ्या काय मेघा? दोन्ही भुवया उडवत प्रियाचे हसणे अन मेघाचे सहजच लाजणे. म्हणजे त्यांच्याबद्दल असं काहीही बोलू नको, मार खाशील हां. ओ, तुझ्या त्यांच्याबद्दल का? जेलस अँड ऑल हां, पण I am so much happy for you. You are lucky ग. प्रदीपशी बोलतानाही त्याची नजर सारखी तुलाच पाहत आहे. सोड ना, असं सारखं बघू नको. नकळतच मेघाने राजीवकडे पाहिले अन तेच त्याचे किंचितशा पापण्या मिटत गोड हसू अन हिचेही लाजून हलकसं हसत उत्तर. हाय मैं मर जावा, कसली गोड लाजते आहेस. मेघा, त्याने प्रपोज केले नाही ना? ए बावळट, गप. प्रपोज काय? हे काय आमचं वय आहे का प्रपोज करायचं? प्रियाच्या तोंडावरच हात दाबून ठेवला.
अन प्रियाने ताकदीनिशी तो खेचून काढला. का मग काय प्रपोज न करता डायरेक्ट लग्नाचं प्लॅनिंग करत आहात का? बाप्पा पावला रे नवसाला. Thank you रे, thank you. Super fast, Shubhmangal सावधान. आकाशातील बाप्पाकडे पाहात अगदी मनापासून हात जोडत प्रियाचे बोलणे. पायऱ्या उतरून खाली आलेले राजीव आणि प्रदीप. कोणाचे शुभमंगल? दोघींवर रोखलेली राजीवची नजर आणि प्रदीप तोंडावर हात ठेवून हसू अडवत होता. नाही, कोणाचे नाही. भेदरलेल्या नजरेनेच मेघाचे त्याला उत्तर आणि त्याच्या भुवया आकसल्याच. राजीवजी, आमची मेघा म्हणत होती की तुम्ही. ई गप, असं म्हणत प्रियाचे तोंड पुन्हा दाबून धरलेले आणि ती हं हं करत सोडवण्याच्या प्रयत्नात मेघाने तिला नजरेनेच दटावले. त्या दोघींचे हे बालिश वागणे पाहत त्याने होपलेस या अर्थी हलवलेली मान अन निश्वास. Let's set, match सुरू होत आहे. त्याचे कडक शब्द अन मेघाने प्रियाला त्याच पायरीवर बसवले. काही अंतरावर प्रदीप अन राजीव. मित्रमैत्रिणींच्या घोळक्यात सामील झालेली जिया आधीच पुढे जाऊन बसलेली. मेघा प्रियाच्या आडून हळूच राजीवकडे पाहत होती. बापरे, हे राजीव प्रदीपजींशी किती बोलत आहेत? एवढे चांगले ओळखतात का? खांद्यावर हात टाकून बसले आहेत. एवढी मैत्री, एक कार्डिओलॉजिस्ट आणि एक CFO. आणि त्यानेही वळून पाहताच गचकन मिटलेले तिचे डोळे. मेघा, असे लपून मला बघू नका. समोर बॉईज टीमची मॅच आहे, ती बघा. त्याने भुवया उंचावतच तिच्याकडे पाहिले आणि हिने खुदकन हसत मान वळवली ग्राउंडकडे. अहो, आपणही मॅच बघायला जायला हवे होते ना? देवाला फुले वाहत सोफ्यावर पेपर वाचत बसलेल्या नितीनरावांशी गप्पा. आता आपण कालच ठरवले ना, उगाच राजीव मेघाला अवघडल्यासारखे नको म्हणून आपण जायचे नाही. पेपर दूर करत चहाचा कप उचलला. अहो, पण आर्या नाराज झाली तर? त्याची भीती वाटते हो. दिव्यात हळूच तेल भरत वात सारखी केली. नाही रागवायची, आज तिचे लाडके अंकल आहेत की मॅच बघायला, कळी खुलली असेल तिची. चहा संपवत रिकामा कप डायनिंगवर आणून ठेवत तिथेच देवघराशी बसले कविताताईंच्या सोबत. हो, कळी तर खुलली असेलच, आर्याची आणि मेघाचीही. डोळे मिचकावतच नितीनरावांकडे पाहणे आणि त्यांनी कपाळावर हात मारलाच. अहो, आपण गेलो असतो तर राजीव भेटला असता ना आपल्याला? दिवा पेटवत मनातील हुरहुर बोलून दाखवलीच. मला वाटलेलंच, आर्याच्या मॅचसाठी नव्हे तर राजीवसाठी तुम्हाला जायचं आहे. अहो, एकदा समोर भेटायची इच्छा आहे हो. ते फोटो आणि व्हिडिओ बघून समाधान नाही ना होत.
हो, भेटेल ना एक ना एक दिवस. मेघा आणि राजीव दोघांना योग्य वाटेल तेव्हा भेटतीलच आपल्याला एकत्र. अन कदाचित कधीतरी अनपेक्षितही भेट होऊ शकते. बघू. देवा घडव रे भेट लवकर, असं म्हणत घंटा वाजवत सुखकर्ता दुःखहर्ता आरतीला सुरुवात झाली. ग्राउंडवर आरवची मॅच असूनही प्रियाची मेघाच्या पाठी भुणभुण सुरूच होती. मेघा बोल ना, प्रपोज केले ना? प्रिया हट्ट सोडायला तयार नव्हती. इश्श, काहीही बोलू नको ग. ना प्रपोज ना लग्न, काहीच नाही. इथे अजून एकमेकांबद्दल नक्की काय फिलिंग्ज आहेत ते स्पष्ट होत नाहीये. लग्न कुठे लावते? तुम्ही दोघं लग्न करा, फिलिंग्स काय जागृत व्हायच्या त्या होतील आपोआप. प्रिया तिला गुदगुल्या करत होती आणि मेघाने हसतच एक चापट पुन्हा तिच्या हातावर मारली. गप ग, लग्न काय? एवढे डेस्परेट कुणीही नाही, ना राजीव ना मी. वेडे नाही आम्ही. अर्ध आयुष्य जगून झालंय, त्यातली गेली 10-11 वर्ष एकटेच आहोत. जोडीदाराशिवाय जगायची सवय झाली आहे. त्यामुळे हे नवीन नातं वरवर कितीही सुंदर हवंहवंसं वाटलं तरी निर्णय घेताना शांतपणे विचार करून घ्यावा लागेल. हे गजानना, मेघाला फक्त डोकंच दिलंस का रे सतत विचार करायला? जरा हृदयही दे रे, राजीव राजीव असे धकधक करायला. आणि मेघे, तुझं माहीत नाही, त्याला बघून एवढं तर सांगू शकते की he is ready for marriage. यार, त्याच्या डोळ्यातच दिसतं आहे ग, फक्त प्रेम प्रेम आणि प्रेम मेघासाठी. शांत बस ग, प्रेम बीम काही नाही. It's just वरचेवर भेटून नात्यात एक मोकळेपणा आहे एवढंच. सध्या आम्ही ऑफिस व्यतिरिक्त भेटतो, बोलतो, फिरतो, मुलींसोबत एन्जॉय करत आहोत, हेच पुष्कळ आहे. रादर ही सगळी नाती समजून घेणंच मोठं आव्हान आहे, त्यांच्यासाठीही आणि माझ्यासाठीही. आमच्या दोघांसाठीही मुली खूप महत्त्वाच्या आहेत ग. आर्या आणि जियाला दुखावून नाही पुढे जाऊ शकत. त्या दोघींचा आनंद सगळ्यात महत्त्वाचा, बाकी सगळं गौण. मेघाच्या कातर झालेल्या आवाजात तिच्या मनातली भीती प्रतिबिंबित झालेली. प्रियाने नकळतच तिचा हात हातात घेत घट्ट धरून ठेवला. बाप्पा सगळं ठीक करेल, नको काळजी करू. मेघाच्या डगमगत्या मनाला अजून एक आधार मिळाला. देवा, खरंच आता सगळंच तुझ्यावर सोपवलं आहे. सिंघानिया विरुद्ध सेंट थॉमस स्कूल मुलांची मॅच, वयोगट 12 वर्ष, 25 मिनिटांचा एक टप्पा संपलेला. आज पुन्हा एकदा राजीव जोशमध्ये. प्रदीप अन राजीव सिंघानिया टीमला चिअरअप करण्यासाठी मोठ्याने ओरडणे, मध्येच उभे राहणे, जोरात टाळ्या वाजवणे, मागच्या पालकांची बोलणी खाणे, एकदा तर शिट्टीसाठी ओठांपर्यंत बोटे पोहोचलेलीच की नेमके मेघाने वाकून पाहिले अन ओशाळून गोरामोरा होत त्याने ओठांजवळचा हात मागे घेतला आणि मेघाने डोळे मोठे करत हसून घेतले. कसले क्यूट आहात मेहराजी, माझा एवढा धाक. वाजवा की बिनधास्त शिट्टी, आम्हालाही कळू दे CFO साहेबांना शिट्टी वाजवता येते की नाही. सिंघानिया शाळेच्या मुलांच्या टीमने 3-2 या स्कोअरने मॅच जिंकली अन आरव नाचतच ग्राउंड बाहेर आला. आर्याच्या टीमजवळून जाताना त्याने we won, now your turn, नाही जिंकलात तरी नो प्रॉब्लेम, सिंघानियाच्या मुलांच्या टीमला ट्रॉफी मिळणारच आहे असं म्हणत मुद्दाम तिला डिवचलेच अन आर्यानेही आम्हीही जिंकणारच आहोत असं म्हणत दात ओठ खात उत्तर दिले. आयु कूल डाऊन, जिया तिच्या पाठच्या रांगेत बसून समजावत होती. आनंदातच प्रिया आणि प्रदीपजवळ आलेला आरव, त्याचे आर्याला चिडवणे राजीवला रुचले नाही. राजीवने जरा गुस्स्यातच हात मिळवत त्याला अभिनंदन केले. Have a good sportsmanship young man. अन पुढे जाऊन आरवच्या कानात हळुवारपणे सांगितले, don't ever trouble my Arya. एक दरडावणारा कटाक्ष त्याच्याकडे अन आरव घाबरून सॉरी अंकल म्हणत पुटपुटला. राजीव सरळ पायऱ्या उतरून खाली गेला. मेघा विचारात पडली, हे खाली का उतरले? आरवच्या बोलण्याने चिडलेली अन तितकीच काळजीत पडलेली आर्या, सिंघानियातर्फे मी फर्स्ट टाइम खेळत आहे. I hope मी सगळ्यांचे एक्सपेक्टेशन्स पूर्ण करू शकेन. आज काहीही चूक व्हायला नको. We must win. अन तिच्या खांद्यावर पडलेली आश्वासक थाप, राजीव अंकलला पाहून आनंदलेले डोळे, एक हलकीशी मिठी. आरवच्या शब्दांकडे लक्ष देऊ नकोस. तू एक चांगली प्लेयर आहेस. बस तुझा बेस्ट परफॉर्मन्स दे. ट्रॉफी तो मिल ही जाएगी. Don't worry, मी आहे इथेच. आर्याच्या टीमला पुन्हा एकदा ऑल the best करत तिथेच उभा, कोचशी गप्पा करत, जणू जन्मोजन्मीची ओळख असावी अशी. मॅचला सुरुवात झालेली आणि ग्राउंडच्या कडेने रेफरीसोबत धावणारा राजीव, अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत आर्या आणि तिच्या टीमच्या प्रत्येक स्टेपचे निरीक्षण करणारा, विरुद्ध शाळेच्या टीम प्लेयर्सवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणारा आणि समोरच्या रांगेच्या प्रेक्षकांच्या मध्ये मध्ये येणाऱ्या, कुणी ओरडलेच तर तेवढ्यापुरते सरळ जमिनीवरच गुडघे टेकून बसणारा आणि पुढच्याच क्षणी काहीतरी चूक लक्षात येऊन पेनल्टी कार्ड असे ओरडत पुन्हा उभा राहणारा. 11-12 वर्षाच्या मुलींच्या आंतरशालेय मॅचलाही FIFA world कपच्या सिरियसनेसने बघणारा राजीव, आर्याच्या फर्स्ट गोलवर खणखणीत शिट्टी वाजवून आनंद साजरा करणारा, वेल डन माय गर्ल असं म्हणत उड्या मारणारा, त्याचा दणदणीत आवाज ग्राउंडभर घुमणारा, आर्याचा जीवश्च कंठश्च मित्रच जणू अंकल राजीव.
परफेक्ट चॉईस आहे, जस्ट गो अहेड असं म्हणत मेघाच्या खांद्यावर थोपटणारी प्रिया, तिला चुप ग असं म्हणत लटके रागावणारी मेघा मनोमन आनंदलेली, सुखावलेली अन राजीवसारख्या विलक्षण व्यक्तीची आयुष्यात सोबत मिळत आहे या विचाराने कृतकृत्य झालेली. हाफ टाईमला ग्राउंड बाहेर आलेली टीम. आत्तापर्यंतचा इक्वल स्कोअर अन आता उरलेल्या अर्ध्या तासात एक वरचढ गोल करण्यासाठी ठरवली जाणारी स्ट्रॅटेजी अन त्यात कोचसोबत हिरिरीने भाग घेणारा Rajiv. Ronaldo chop, Rabona, Panenka यांसारख्या किक्स अन ट्रिक्सची नावं सांगत मातीवरच काडीने काहीतरी रेखाटत होता अन मुलींसोबत कोचही शांतपणे उभे. पण आर्या आपल्याच विचारात हरवलेली. सगळ्यांचे डॅड आणि मॉम आलेत आज मॅचला. माझ्याकडे डॅड तर नाहीत, पण आज अंकल आहेत. अँड I feel इतर टीम मेंबर्सच्या डॅडपेक्षा माझे अंकलच जास्त उत्साही आहेत. बाकी सगळ्यांचे डॅड छान सावलीत स्टेप्सवर बसून आहेत. कुणीच आम्हाला भेटायला खाली आलं नाही. आणि अंकल इथे माझ्यासोबत उन्हात उभे आहेत. ऑलमोस्ट 40 मिनिट्स झालेत. ना थकले ना परत गेले. आहेत इथेच माझ्यासोबत. केवढ्या जोरात ओरडले माझ्या गोलवर. एवढे तर कधी मम्माही खुश होत नाही. मला चिअरअप करायला. My biggest supporter, best buddy, फक्त माझे. डॅड पण असेच असतात ना? या विचारातच आर्या ग्राउंडकडे परतली. पुन्हा सुरू झालेला अटीतटीचा सामना. अन आता मैत्रिणींना सोडून जियाही मेघासोबत येऊन बसलेली. दोघी एकमेकींचा हात घट्ट धरून मनात देवाला केलेली प्रार्थना आर्याच्या टीमसाठी. आपापल्या टीम्सना प्रोत्साहन देणारे स्टुडंट्स ओरडून एकमेकांवर कुरघोडी करत होतेच. शेवटचे 20 सेकंद. आर्या पायात बॉल खेळवत प्रतिस्पर्ध्याला हुलकावणी देत नेटच्या दिशेने निघालेली. आर्या, आर्या! एक सुरात चिअर करणारे सिंघानियाचे स्टुडंट्स आता फायनल गोल करून मॅच जिंकणारच असे वाटतच होते की तिने गच्च मिटलेले डोळे, अचानक पायातून आलेली कळ, मुरगाळलेला पाय, तरीही धडपडत आपल्या टीमच्या ईशाकडे कसाबसा बॉल पास करून धाडकन तोंडावर आपटलेली ती. आर्या! त्याची आर्त हाक मैदानात घुमली, पण कोसळलेली आर्या उठू शकत नव्हती. अन चालू खेळ, मैदान, खेळाडू, रेफरी कुणाचीही पर्वा न करता तिच्याकडे धावलेला राजीव. तिकडे मिळालेल्या संधीचे सोने करत ईशाने विनिंग गोल करून मॅच तर जिंकली. मैदानात जल्लोष, सिंघानियाच्या स्टुडंट्सनी कॅप उडवत केलेला आरडाओरडा, नेट जवळ जमत प्लेयर्सनी एकमेकांना मारलेल्या घट्ट मिठ्या, पण आर्याजवळ कुणीच नाही. आर्या पडलेली तर दिसली. मेघाच्या काळजातही एक क्षण धस्स झालं. पण खेळताना हे नेहमीचेच आहे असे जाणून पटकन ग्राउंडकडे धावावे असे काहीच वाटले नाही. पण मैदानात धावत जाणारा राजीव तिला दिसला. आर्या पडल्याच्या धक्क्यातही चेहऱ्यावर एक समाधान. आर्याला सावरायला पुढे झालेला तो, तिच्याच जवळ मातीतच खाली बसत तिला हळूच हाक मारणारा तो. आयु बेटा उठ. तिला हळूच उठवून स्वतःच्या कुशीत बसवत तो तिच्या चेहऱ्याला लागलेली माती पुसत होता. डोळ्यांनीच तिला धीर देत होता. धाडकन समोर आपटल्याने अजूनही किंचित भान हरपल्यासारखी अस्थिर झालेली तिची नजर कुठे आहोत याचा अंदाज घेत होती. आयु, मी आहे. त्याच्या हळूवार आवाजाने वळून पाहिले अन अचानक त्याला घट्ट बिलगून रडू लागली, हमसून हमसून. तिचं असं रडणं त्याच्याही मनात कालवाकालव झालीच. तिला अजूनच घट्ट धरून ठेवले. पाठीवरून हात फिरवत राहिला. आंटी चल, आर्याला लागलं आहे. जियाच्या हलवण्यावर दचकून भानावर येत दोघीही धावतच मैदानाकडे निघाल्या. पाठून प्रिया प्रदीपही उतरलेच. एकीकडे मॅच जिंकल्याचा जल्लोष करत मुलं उड्या मारत होती, तर काही जण आर्या राजीव भोवती गोळा. आयु बेटा, काही नाही झालं, you R okay. इकडे बघ, ए शोना प्लीज इकडे बघ. See everyone is here, your team, तुम्ही जिंकलात, you played वेल. तिला समजावतच तिचे डोळेही पुसत होता, पण तिचे हुंदके देणं काही कमी होईना. मेघा घोळक्याजवळ पोहोचूनही दोन पावलं मागेच थांबली. पटकन आर्याला जवळ घ्यावे असे वाटूनही स्वतःला अडवले. त्याने नजर वर करत घोळक्यात मेघाला शोधले. मेघा, घ्या ना आर्याला जवळ, समजवा ना तुम्ही पण, होईल का शांत माझ्याजवळ? त्याच्या हळव्या डोळ्यातील आर्जव. मेघाने फक्त हलकसं हसत पापण्यांची उघडमीट केली, त्याच्यासारखीच त्याला धीर देणारी. राजीव, आर्याला तुमच्याजवळच असू दे, ती खुश आहे तुमच्या कुशीत, राहू दे तिला तशीच तुमच्याजवळ. You are a perfect parent, her best buddy. Uncle, तुम्ही सांगितली तशी विनिंग किक मी नाही मारू शकले. आर्याने पुन्हा रडायला सुरुवात केली. नो बेटा, त्यावेळी तीच स्टेप परफेक्ट होती. आपण टीमसाठी खेळतो, स्वतःसाठी नाही. You are a great player, you proved it. तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत होता. रिअली? असं म्हणत पुन्हा त्याच्या कुशीत शिरून मुसुमुसू सुरू झालेले. येस बेटा, I am proud of you. तिच्या मातीने माखलेल्या कपाळावर त्याने टेकवलेले ओठ, आर्याचे हळूहळू कमी होत जाणारे अश्रू. मेघा फक्त पाणावलेल्या डोळ्यांनी हा सोहळा पाहत होती.
राजीव, माझी आर्या कधीच एवढी रडत नाही, कुणासाठीच नाही. मग आजच का आणि कशी माहीत नाही. हे वर्षानुवर्षाचं मनात साठलेलं काहीतरी बाहेर पडत आहे. माझा डॅड कसा होता हे मम्माकडून जाणून घेताना चेहऱ्यावर जे कुतूहल असतं ना, तेच आजही आहे तिच्या डोळ्यात तुमच्याकडे पाहताना. हा असाच असतो का डॅडा? तिला पडलेला प्रश्न. दणदणीत प्रोत्साहन देणारा, अखंड साथ देणारा, खंबीर पाठिंबा देणारा, समजूत काढणारा, वेळेला दटावणारा, प्रचंड प्रेम करणारा डॅडा. तीही शोधू लागली आहे तिचा डॅडा तुमच्या कुशीत, आश्वासक मिठीत, त्या प्रेमाच्या स्पर्शात आणि कौतुकाच्या शब्दात. माझ्या कणखर आर्याचं मनही हळवं आहे तुमच्यासाठी. डोळ्यातून प्रेम ओसंडून वाहत आहे तुमच्यासाठीच. Hip hip hurray, well done Arya. अभिनंदन करणारी टीम, मित्रमैत्रिणी, टीचर्स अवतीभोवती जमलेले अन आनंदाने पुन्हा एकदा आर्या राजीवला घट्ट बिलगून बसलेली. अश्रू थांबून चेहऱ्यावर हसू पसरलेले दोघांच्याही. अन सर्वच जण या आनंद सोहळ्यात सामील. हा आनंद ट्रॉफी जिंकण्याचा होता की राजीव अंकलच्या रूपात डॅड गवसण्याचा? सोहळा नातं रुजण्याचा, फुलण्याचा, बहरण्याचा. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.